संविधानिक पदावरती जे काही आजचे राजकीय नेते मंडळी काल भाषण करत होते ज्याप्रमाणे आपण आपल्या वडिलाला पप्पा म्हणतो त्याप्रमाणे ते त्यांच्या पप्पांना अक्का म्हणतात की बेकायदेशीर वक्तव्याची एक कुठंतरी निंदा आपण का करावी याचं जिवंत उदाहरण तुम्हाला मीडियाला या ठिकाणी समजलं पाहिजे का तुमचे हात कुठं घातलेत तुमच्या दम होत नाही हे नाव घेऊन बोलायचं जर एखाद्या स्वच्छ प्रतिमेच्या माणसाला ज्याची प्रतिमा पूर्ण पाण्यासारखी स्वच्छ आहे अशा प्रतिमेला जर तुमची नाव घेऊन बोलायची सुद्धा हिंमत या ठिकाणी होत नाही म्हणून तुम्हाला हे बाकी विविध गोष्टी या ठिकाणी बोलावे लागतात यामुळेच प्रशासनाला आणि मीडियाला माझी स्पष्ट विनंती आहे वाल्मिकांना कराड यांच्यावरचे खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत कालच्या धनंजय मुंडे साहेबांवरती ज्या प्रकारे प्रशासनाने किंवा ज्या जरांगे पाटलांनी ज्या प्रकारे या ठिकाणी बेताल वक्तव्य केलं त्यांच्यावरती कठोर ती कायदेशीर या ठिकाणी कारवाई होवी आणि या ठिकाणी तिसरा महत्वाचा मुद्दा अंजाली दमानिया या ज्या महिला आहेत त्यांनी जे बेताल या ठिकाणी वक्तव्य केलं त्यांच्यावरतीही कठोर या ठिकाणी बिंदू नावाची कार्य केलं त्यांच्यावरही कठोर कारवाई व्हावी हो अन्यथा संपूर्ण उबसी समाज संपूर्ण वंधारी समाज मोठ्या ताकदीनेशी आम्ही रस्त्यावर उतरू आणि या होणाऱ्या सर्व जबाबदारीला होणाऱ्या परिणामाला शासन आणि प्रशासन जबाबदार राहील ही आपल्याला विनंती या ठिकाणी दोन समाजामध्ये जातीय स्थित या ठिकाणी समाजा समाजामध्ये निर्माण आहे कालच्या परभणीच्या या ठिकाणी सभेमध्ये जयांजे पाटील यांनी धनंजय मुंडे साहेबांविषयी बेताल वक्तव्य केलं ज्यावेळेस तुम्ही भारतीय संविधानामध्ये शपथ घेता की सर्व समभाव राष्ट्रीय एकात्मता तर सगळ्यात अगोदर सुरेश धस यांचा मी या ठिकाणी राजीनाम्याची या ठिकाणी मागणी कारण की ज्यावेळेस तुम्ही आमदार पदाची शपथ घेता तर आमदार पदाची शपथ घेत असताना तुम्हाला शपथ घ्यावी लागते की मी सर्व धर्माला सर्व समूहाला सोबत घेऊन चालेल आणि त्यावेळेस तुम्ही त्या पदावरती बसता परंतु एखाद्या पदात संविधानिक पदावर असताना सुद्धा जे तुम्ही राजकीय दोषापोटी तुमची राजकीय चपाती या ठिकाणी भाजण्यासाठी आदरणीय धनंजय मुंडे साहेब असतील किंवा आदरणीय वाल्मिकांना असतील यांच्यावर कुठल्याही कायदेशीर कुठल्याही संविधानिक किंवा कुठल्याही नियमात नसताना सुद्धा जे तुम्ही बेसार वक्तव्य केलं आहे त्यांच्यावर तात्काळ आपण गुन्हे दाखल करावेत हीच या ठिकाणी आपल्याला आमची पोलीस स्टेशनला या ठिकाणी आमची मागणी आहे कुणा कुणावर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे दे। या ठिकाणी मनोज दारांगे दादा पाटील यांच्यावरती कठोर ती कायदेशीर या ठिकाणी कारवाई होईल ही सगळ्यांची या ठिकाणी इच्छा आहे अंजली दमानिया असेल आणि मनोज दारांगे पाटील असेल दोघा हो गुन्हा दाखल टक्के हो दाखल होवा कारण की दोन समाजामध्ये जातीय डेट या ठिकाणी निर्माण झालं तर हे कुठंतरी रोखण्यासाठी त्यांच्यावरती ती कायदेशीर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे ही आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे बाकी सर्व परिच्या सभेमध्ये जे मनोदराज दारांगेंनी घरात घुसून मारण्याची भाषा केली फील्डमध्ये रस्त्या फिरून देणार नाही ते आमचे लोकप्रतिनिधी आदरणीय धनंजय मुंडे साहेबांना हे जे त्यांनी धमके दिल्या आहेत त्याबद्दल आम्ही त्यांचा गुन्हा दाखल करायचा आलेलो आणि माध्यमांना आणि प्रशासनाला आमचं एवढंच सांगणार जर त्यांच्यावर जर गुन्हा दाखल नाही झाला तर उद्या आम्ही पण रस्त्यावर उतरून जसं तसं उत्तर त्यांना देण्यात येईल